संभाव्य पूर परिस्थितीची पूर्वतयारी म्हणून भुदरगड तहसील कार्यालयाच्या वतीनं बोटिंग आणि पूरस्थिती पथकाची प्रात्यक्षिकं घेण्यात आली. दरम्यान तहसीलदार अर्चना पाटील आणि नायब तहसीलदार सुशांत कांबळे, तलाठी डी डी झंजे यांनी आपत्कालीन पथकासमवेत वेदगंगा नदीवरील दत्त मंदिर घाटावर बोटीतून प्रवास केला. भुदरगड तालुका दुर्गम आणि डोंगराळ भाग म्हणून परिचित आहे. पावसाचं प्रमाण जास्त असल्यानं काही ठिकाणी नैसर्गिक आपत्ती उद्भवू नये यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि तहसीलदार अर्चना पाटील यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांची भेट घेतली. नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगानं तलाठी, ग्रामसेवक आणि इतर विभाग प्रमुखांची बैठक घेऊन संभाव्य पूर परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान आपत्कालीन परिस्थितीत वापरल्या जाणाऱ्या बोटी सुस्थितीत आहेत का हे पाहण्यासाठी तहसीलदार अर्चना पाटील यांनी आपत्कालीन पथकासमवेत वेदगंगा नदीवरील दत्त मंदिर घाटावर बोटीतून प्रवास केला. यानंतर Kolhapur जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर प्रसाद संगपाळ यांच्या मार्गदर्शनानुसार भुदरगड, Kolhapur आणि गारगोटीमधील टीम पूर परिस्थितीमध्ये काम करण्यास सज्ज असल्याची चाचणी घेतली. यावेळी नायब तहसीलदार सुशांत कांबळे, तलाठी डी डी झंजे, रविराज पाटील, टीम प्रमुख कृष्णात सोरटे, विनायक लांडगे, सिद्धार्थ पाटील, संग्राम पाटील, रोहित जाधव, रोहित पाटील, विशाल नेवळे यांनी प्रात्यक्षिकात सहभाग नोंदवला.